महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाहीच. अंगणवाडी 3 ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुलांवरील अत्याचाराची 3.25 लाख प्रकरणे निकाली, अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाहीच. 30 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये कार्यरत 746 विशेष जलदगती न्यायालयांनी बाललैंगिक शोषणाची एकूण 3.25 लाखाहून अधिक प्रकरणे निकाली काढली असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्रालयाने शुक्रवारी संसदेत दिली. या न्यायालयामध्ये 404 5 विशेष पोक्सो न्यायालयाचा समावेश आहे. महिला आणि बालविकास मंत्री सावित्री ठाकूर यांनी लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरास ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की 30 एप्रिल 2025पर्यंत या न्यायालयाने 3.25 लाखाहून अधिक प्रकरणे निकाली काढली आहेत. अंगणवाडी सेविकांना पगारवाढ नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन वाढण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सरकारने लोकसभेत सांगितले. महिला आणि बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर म्हणाल्या की अंगणवाडी सेविकांना या मानद कार्यकर्त्या आहेत, त्यांना स्वेच्छेने सेवा देतात. त्यांना मिळणारे मानधन शेवटचे ऑक्टोबर 2018 रोजी सुधारित करण्यात आले होते. 14,658 महिला मदत कक्षाची स्थापना पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. 43 कोटीपेक्षा अधिक कॉल मदत मागण्यासाठी करण्यात आले आहे. या सर्वांना आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीद्वारे हाताळण्यात आले. 84.43 लाख महिलांना मदत करण्यात आली.